मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण जेव्हाही वागतो तेव्हा कसे वागतो हे निश्चितपणे स्वतःचे स्वतःला माहिती असते. आपण एखादे कार्य करतो, ते कार्य चांगले आहे की वाईट आहे याचासुद्धा विचार आधीच आपल्या मनात येत असतो. मग असे जर असेल तर त्याचा परिणामसुद्धा तितकाच चांगला येईल असे सुद्धा आपल्याला माहिती असते. पण बरेचदा प्रवाहाच्या योगाने आपण अनेक कार्य, अनेक कर्म हे चांगले नसतानासुद्धा करत जातो. हे का घडते? तर बरेचदा आपल्या आजूबाजूची परिस्थिती, आपली मित्रमंडळी, सभोवतालचे वातावरण यामुळे आपल्याकडून अशा पद्धतीचे कर्म हे घडून येत असतात. मग चांगले कर्म आपल्या हातून घडावे असे जर वाटत असेल तर काय करावे हा निश्चितच आपल्यासमोरचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्या जवळची मित्रमंडळी, आपण ज्यांच्यासोबत राहतो, तर असे चांगले मित्रमंडळी आपल्याकडे असणे खूप गरजेचे आहे, ज्याला सत्संग असं आपण म्हणत असतो. म्हणजेच सत्याची संगत. जेही सत्य आहे, जेही चांगले आहे, जेही खरे आहे, तर अशांची सोबत आपण करावी. म्हणजे यात मित्रमंडळी येऊ शकतात, यात सभोवतालचे व्यक्ती येऊ शकतात, यात सभोवतालचे वातावरण हे सुद्धा असतेच. म्हणून अशा सत्संगाची, सत्याच्या संगतीची गरज आपल्याला निश्चितच आपल्या जीवनामध्ये आहे आणि त्याचाच ध्यास आपण घेतला पाहिजे, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये खूप चांगले घडून येईल, आपले जीवन खूप आनंदी, सुखी आणि समाधानीसुद्धा होईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.